अंबड बदनापूर विधानसभेची जनता मला तिसऱ्यांदा संधी देईल, आमदार कुचे यांनी व्यक्त केली अपेक्षा. माझ्यासमोर कोण उभा राहील हे मला माहीत नाही, माझा मी केलेल्या कामावर विश्वास आहे, कुचे यांची प्रतिक्रिया. माजी आमदार संतोष सांबरे यांच्या समर्थकांकडून बदनापूर शहरात व ग्रामीण भागात हीच आमदार हेच आमदार असे बॅनर झळकले आहेत. यावेळी आमदार नारायण कुचे यांना पराभूत करून असा दावा माजी आमदार संतोष सांबरे यांनी केला होता. आमदार नारायण कुचे यांनी आज दिनांक 9 जून रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान बोलताना म्हटलंय, जालना लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा निवडणुकीत पराभव झाला. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की मी बदनापूरचा आमदार झालो पाहिजे. पण यंदाची लोकसभा निवडणूक जनतेने हातात घेतली होती, महाविकास आघाडीने ही निवडणूक हातात घेतली नव्हती, असं म्हणत माझा बदनापूर अंबड विधानसभेतील जनतेवर विश्वास असून ते मला तिसऱ्यांदा संधी देतील अशी अपेक्षा कुचे यांनी व्यक्त केली आहे. आमचा मतदार कायम ठिकाणावर असून माझ्यासमोर कोण उभा राहील हे मला माहीत नाही, माझा मी केलेल्या कामावर विश्वास असल्याची प्रतिक्रिया भाजप आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे.
बदनापूरचे आमदार आहात, तुम्हाला पराभूत करण्यासाठी इथले काही सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा माजी आमदार संतोष सांबरे असतील, हे आक्रमक झाले, तुम्ही त्यांना हॅट्रिक कसं मारणार तुम्ही बदनापूर विधानसभा पुन्हा एकदा?
100% माझे नेते रावसाहेब दानवे पाटील यांचा पराभव झाल्यामुळं साहजिक आहे, प्रत्येकाला वाटतं मी आमदार व्हा, हे दृष्ट ध्यानात ठेवा. आज बदनापूर अंबड विधानसभा 13,500नी लोकसभेला हा विधानसभा मागे आणि महाविकास आघाडीला लीड आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला वाटतंय की आणि जनतेच्या हातात आहे, हे काही महाविकास आघाडीच्या हातात नाही की कोणामुळे झालं. जनतेने निवडणूक स्वतःच्या हातात घेतली, ही कोणत्याही पुढाऱ्याला पण लीडही मिळाली. जो आमचा मतदार आहे तो कायम ठिकाण्यावर आहे. आणि पुन्हा मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या विधानसभेत सुद्धा माझा या बदनापूर अंबड विधानसभेच्या मायबापावर विश्वास आहे की मला पुन्हा सेवा करण्याची संधी हे मतदार देतील, ही अपेक्षा मी व्यक्त करतो. कोण उभा राहील माझ्यासमोर कोण नाही मला याचे देणं घेणं. मी माझा विकासावर, माझा स्थानिक मुद्द्यावर माझा पूर्णपणे विश्वास. धन्यवाद.